मनाला आनंद देणारा पाऊस आपल्या सगळ्यांनाच खूप आवडतो. मात्र हाच पावसाळा अनेक आजारांना आमंत्रण देतो. अशात माणसांसोबतच घरातील पाळीव प्राण्यांची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पावसाळ्यात घरातील पाळीव प्राण्यांना अनेक संसर्गजन्य आजार होण्याचा धोका असतो. हे पाळीव प्राणी फार लवकर आजारी पडतात, विशेषतः पावसाळ्यात. त्यामुळेच त्यांची अधिक काळजी घ्यावी लागते. माणसांप्रमाणेच त्यांचीही काळजी घेणं गरजेचं असतं. त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही तुमच्या पाळीव प्राण्यांची काळजी कशी घेऊ शकता याबद्दल जाणून घेऊयात. 1. ओलसर ठिकाणी त्यांना ठेवू नका. पावसाळ्यात भरपूर आर्द्रता आणि ओलसरपणा असतो. ओलसरपणा आणि ओलावा पाळीव प्राण्यांसाठी हानिकारक असू शकतो. म्हणूनच आपण त्यांना ओलावा किंवा ओलसरपणा असलेल्या कोणत्याही ठिकाणी ठेवू नये. त्यामुळे त्याला संसर्ग होणार नाही आणि तो आजारी पडणार नाही. 2. पशुवैद्य पहा. पाळीव प्राण्यांनाही पावसाळ्यामध्ये त्वचेची समस्या उद्भवू शकते. म्हणूनच तुम्ही कोणताही निष्काळजीपणा करू नका. पावसाळ्यामध्ये ओलसर वातावरणामुळे गोचीड आणि पिसूंची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे तुमच्या घरातल्या प्राण्याला वेळेत सगळ्या आवश्यक असणाऱ्या लस देऊन घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की प्राणी निरोगी नाही तर नक्कीच त्याला पशुवैद्याकडे घेऊन जा. घरातील पाळीव प्राण्यांना शक्यतो कोरड्या जागी ठेवा. बाहेरून आल्यानंतर त्यांना सुती टॉवेलने स्वच्छ पुसून घ्या. तसेच त्यांच्या झोपण्यासाठी उबदार कापड देखील ठेवा. 4. तुमच्या पाळीव प्राण्याला पोषक आहार द्या. पचण्यासाठी सोपं आणि जास्तीत जास्त फायबरयुक्त जेवण त्यांना खायला द्या. 5. घरातील पाणी रोज उकळून घ्या आणि मगच तुमच्या घरात असणाऱ्या कुत्र्याला किंवा मांजरीला द्या. अशुद्ध आणि दूषित पाण्यातून त्यांना अनेक संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता असते. 6. पावसाळ्यात कीटकांचं प्रमाण वाढतं. यामुळे अनेक आजार बळावतात. त्यामुळे कीटकनाशकं आणि इतर रसायनांचा वापर पावसाळ्यामध्ये वाढतो. अशा वेळी घरातील पाळीव प्राण्यांना कीटकनाशकांपासून दूर ठेवा. कुत्रा किंवा मांजरीच्या संपर्कात हे कीटकनाशक आलं असेल तर त्यांना अनेक प्रकारच्या ॲलर्जी होण्याचा देखील संभव असतो. 7. लेप्टोस्पायरोसिस हा पावसाळ्यात होणारा एक सामान्य आजार आहे. तुमच्या पशुवैद्यकाने तुम्हाला सांगितलं तर या आजाराच्या लसीसह तुमच्या पाळीव प्राण्याचं लसीकरण करून घ्या. आपल्या पाळीव प्राण्याचं पाण्याचं भांडं स्वच्छ आणि नियमित धुवून ठेवा. तुम्हाला वेळ मिळताच तुमच्या पाळीव प्राण्यांसोबत वेळ घालवा, त्यांच्याबरोबर खेळा आणि त्यांना प्रेम द्या. यामुळे तो आजारी पडणार नाही आणि आनंदीही राहील. अशाच नवनवीन टिप्ससाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.